Lok news Marathi, आवाज लोकशाहीचा.
हा सवय रोजच आहे त्याचं.
आळसंद गाव हे औंध संस्थानातील गाव म्हणून ओळखले जाते. तसेच या गावाला मिनी पंढरपूर देखील ओळखले जाते. या आळसंद गावात 400 वर्षांपूर्वीचे सुरपाबाई मंदिर आहे. या मंदिराला जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. याच मंदिरावरती 2023 मध्ये पावसाळ्यात कलसावरती वीज होऊन या मंदिराचे मोठे नुकसान झाले होते. अशातच गावातील प्रतिष्ठित लोकांनी पुढाकार घेऊन या मंदिराचा जीर्णोद्धार केला. यावेळी बोलताना या मंदिराचे पुजारी म्हणाले की,
की हे पूर्व म्हणजे 400 450 वर्षापूर्वीचा कमीत कमी एक आमच्या ज्ञात अवस्थेतून 4.5 वर्षाचा हा इतिहास आहे. आणि 4.5 वर्षापूर्वी या मंदिराचा ह्या ठिकाणी स्थापिता झालेली आहे. आणि त्यातून आमचे तात्या म्हणजे रामतात्या खानाजीराव बापूसो जाधव, इनामदार वाजर यांच्या आधिपत्याखाली हे यांचं असणारं देखभाल वगैरे किंवा यांचं असणारं मंदिराचं जे म्हणजे स्थिती किंवा मंदिराची असणारी उत्पत्ती त्यांच्या पूर्वजापासून निर्माण झालेली. पण निर्माण झाल्यानंतर की गाव स्वरूपामध्ये की गावांच्या आधिपत्यामध्ये आल्यानंतर की गावातील लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेऊन त्या मंदिराचा की जीर्णोद्धार करणं किंवा त्या देवीचं असणारं जे काय बाबा सुवासिनी घालणं हा जो काय उपक्रम आहे म्हणजे ही देवी नवसाला पावते असा बऱ्याच जणांचा एक अनुभव आहे. आणि गेल्या 2023मध्ये अश्विन कृष्ण दशमीला सकाळी 7, 7:15ला अचानक विजेचा वर्षाव झाला आणि विजेचा वर्षाव झाल्यानंतर बरोबर कळसावरची आणि कळसाचा भाग पूर्ण त्या ठिकाणी पडला गेला आणि मंदिर पूर्ण भग्न झालं. आणि भग्न झाल्यानंतर गावस्वरूपी लोकांचा एक आम्ही या ठिकाणी एक बैठक घेतली आणि ज्यातून असा एक निर्णय घेतला की आपण या मंदिराचा आपण जीर्णोद्धार करूया. आणि त्या ठिकाणी दादाने सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी सहभाग दिला आणि दादांच्या अनुमतीतून सुद्धा दादा म्हटले की आपण याचा आपण जीर्णोद्धार करूया. आणि गावातील लोकांनी सुद्धा ह्या मंदिराला सहकार्य केलं, चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. आणि आज या ठिकाणी पूर्ण रंगोटी पहिल्या पद्धतीनं मंदिर तयार होऊन रंगरंगोटी करून कलश स्थापनेचा विधी आज सर्व ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही पाडलेला आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये आळसंद गाव, या आळसंद गावाचा इतिहास फार मोठा इतिहास आहे. 1400 सालापासूनचा हा इतिहास आहे आळसंद गावचा. आळसंद गावामध्ये खानाजीराव जाधव इनामदार हे ह्या गावचे राजे होते. त्यांच्या आधिपत्याखाली 14 गावं त्यांना इनाम होते. 14 गावावरती त्यांचं आधिपत्य होतं आणि त्यातून ज्या वेळेला एखादं गाव जिंकलं आणि त्या गावातून जे सर्व त्यांच्या राज्यामध्ये त्यांच्या आधिपत्याखाली जे आलं त्या ह्याच्यामध्ये एक सुरपाबाई नावाच्या एक मुलगी त्यांच्या त्या ह्याच्यातून त्या गावामध्ये होत्या आणि ते गाव जेव्हा आलं, गाव सगळं काबीज केलं. त्यामुळं त्यानंतर तिने लग्न न करता तिने ह्यांचं सगळं सर्वस्व मांडलं आणि तिने आहे तसंच म्हणजे प्रतिवता किंवा शीलवंत अशा त्या राहिल्या आणि त्यामुळं त्या नवसाला पावतात. त्या शीलवंत राहिल्यामुळं त्यांचं त्यानंतर त्यांच्या ज्यावेळेला खनाजीराव महाराज वारले त्यानंतर त्यांच्या मुलांनी सुरपाबाई त्यावेळेला तिने जिवंत त्यांची समाधी इथं झालेली आहे. मग त्या समाधी घेतल्यानंतर मग त्यांच्या खनाजीरावांच्या मुलाने हे देऊळ बांधलं त्यांच्या नावाने आणि हे देऊळ बांधल्यानंतर ह्या कुठल्या गावातील सर्वांच्या ह्याच्यामध्ये शुभकार्य ज्या वेळेला असतात त्यावेळेला ह्या देवीच्या नावानं सगळेजण पाच सवासणी घालतात.